या पद्धतीने थंडी पावसाच्या दिवसात सुद्धा 3 वेगवेगळ्या पद्धती वापरून तुम्ही हे पीठ मस्त असं एकदम मऊ अशी इडली आज आपण बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत अशी इडली झालेली आहे. एक जाळी देखील मस्त अशी सुटलेली आहे. तर मी तुम्हाला इथे एक इडली तोडून देखील दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळी इडलीला आली आहे. नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच वेळा घरामध्ये आपण इडलीचं पीठ करताना इडली फुगत नाही किंवा इडली ही खाताना दाटल्यासारखी होते, काळपट होते किंवा मऊ होत नाही. तर आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने अगदी कापसासारखी इथे मी काही महत्त्वाच्या अशा टिप्स दिलेल्या आहेत ज्या तुम्हाला कदाचित माहिती देखील नसतील, त्यामुळे या टिप्स वापरून अगदी रेशनचा तांदूळ न वापरता कोणताही तांदूळ वापरला तरीही इडली अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखी पांढरी शुभ्र. आज आपण या व्हिडिओमध्ये थंडी पावसामध्ये इडलीचं बॅटर कसं फर्मेंट करायचं आणि त्यापासून इडली बनवायची किंवा डोसे जरी या बॅटरपासून बनवले तरीही मस्त होतात, लुसलुशीत होतात. मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार अशी इडली. ओल्या नारळाची चटणीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये हे सगळं तुम्हाला भरपूर पाहायला मिळणार आहे आणि ते सुद्धा भरपूर अशा टिप्ससह. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. इडलीचं बॅटर किंवा इडली मस्त लुसलुशीत अशी जाळीदार होण्यासाठी इडलीसाठी तांदूळ तुम्ही रोजच्या वापरातला घेतला तरीही चालेल, पण एक गोष्ट लक्षात, जो तांदूळ घेणार आहे तो तांदूळ शक्यतो जुना असावा आणि त्याचा भात हा मोकळा सुटसुटीत होणारा असावा. मी आज इथे रेशनिंगच्या तांदळापासून इडली करत आहे. तर बघू शकताय तुम्ही इथे मी तांदूळ घेतलेला आहे. इडलीचं बॅटर बनवण्यासाठी आपल्याला इथे परफेक्ट असं मेजरमेंट घ्यायला लागतं. त्यासाठी मी घरातली एक वाटी घेतलेली आहे. तुम्ही घरातील कोणतीही वाटी किंवा पेला किंवा ग्लास याने देखील तुम्ही डाळ तांदूळ इथे घेऊ शकता. हे बघा, तुम्ही इथे पाहू शकताय मी वाटीने तांदूळ हा मोजून घेत आहे. तर एक वाटी झालेला आहे, ही दुसरी वाटी, ही तिसरी वाटी, ही चौथी वाटी. तर इथे मी 4 वाटी तांदूळ घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला 1 वाटी उडदाची डाळ लागणार आहे. तर इथे मी डाळ देखील याच वाटीने मोजून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकताय बरोबर 1 वाटी उडदाची डाळ मी इथे घेतलेली आहे. तर हे बघा, इथं डाळ आणि तांदूळ वेगवेगळं भिजत घालण्याची गरज लागणार नाही, तर दोन्हीही आपण एकत्र भिजवलं तरीही चालेल. तर डाळ आणि तांदूळ मिक्स करून घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस म्हणजे यामध्ये मेथीदाणे. तर मेथीदाण्यामुळे इडलीचं पीठ हे छान असं पावसाच्या दिवसामध्ये देखील इडलीचं पीठ हे पटकन फर्मेट होतं आणि इडली किंवा डोसे हे छान असे मऊ लुसलुशीत तयार होतात. इथे मी अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. तर हे तिन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतर 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असं आपण हे धुवून घेणार आहोत. हे बघा, तिन्ही जिन्नस एकत्र करून घेतलेले आहेत. तर याला वेगवेगळं भिजवण्याची काही गरज लागत नाही. एकाच मोठ्या भांड्यामध्ये तुम्ही हे एकत्रच भिजवून घेऊ शकता. तर यामध्ये पाणी घालायचं आहे आणि 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असे हे धुवून घ्यायचं आहे. धुवून घेताना सुद्धा व्यवस्थित असं चोळून धुवायचं आहे. रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे थोडंसं काळपट असतं, तर व्यवस्थित चोळून धुवायचं आहे. त्यामुळे आपली इडली पांढरी शुभ्र मऊ कापसासारखी अशी तयार होते. तर व्यवस्थित आपण हे चोळून धुवायचं आहे तांदूळ. तर हे बघा, इथे मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ असं 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण जेवढ्या प्रमाणात डाळ तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दुप्पट यामध्ये पाणी घालायचं आहे. डाळ आणि तांदळाच्या दुप्पट आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर भरपूर पाणी घालून 5 ते 6 तास भरपूर पाणी घालून 5 ते 6 तास घालून 5 ते 6 तास झालेले आहेत. तर तुम्ही ते बघू शकताय, डाळ आणि तांदळाची क्वांटिटी ही दुप्पट अशी झालेली आहे. ज्या नंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत पोहे. तर इथे मी पोहे घेतलेले आहेत, 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. ज्या वाटीने आपण डाळ आणि तांदूळ घेतले होते त्याच वाटीने मी इथे 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे स्वच्छ आपले कांदे पोह्यांचे जे जाड पोहे असतात ते पोहे घेतलेले आहेत. तुम्ही इथे पातळ पोहे सुद्धा घेऊ शकता. पोह्यामुळे इडली मस्त अशी सॉफ्ट होते आणि त्याला मस्त असा लुसलुशीतपणा येतो. त्यामुळे मी या बॅटरमध्ये पोहे घालत आहे. आता हे पोहे स्वच्छ पाणी घालून 1-2 मिनटं आपण धुवून घ्यायचे आहेत आणि थोडंसं 1 ते 2 चमचे पाणी वरती ठेवून 1-2 मिनिटासाठी पोहे भिजत घालायचे आहेत. 2 मिनिटांमध्ये पोहे भिजले. हे बघा, इथे मी पोहे धुवून घेतलेले आहेत. तर थोडंसं पाणी घालायचं आहे, 1 ते 2 चमचा पाणी घालायचं आहे आणि पोहे हे 2 मिनिटासाठी भिजत घालायचे आहेत. पोहे भिजेपर्यंत इथे आपण डाळ तांदूळ सुद्धा वाटून घेणार आहोत. डाळ तांदूळ वाटत असताना आपण ज्या पाण्यामध्ये डाळ तांदूळ भिजत घातलेले आहेत ते पाणी फेकून न देता आपण या वाटणामध्ये 2-3 चमचे तेच पाणी वापरायचं आहे, कारण त्या पाण्यामुळे छान अशी इडली फर्मेंट होण्यास मदत होते. साधारणतः 3-4 चमचे डाळ तांदूळ यामध्ये मी घातलेला आहे. तर आपल्याला इथे बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे, ना रवाळ ठेवायचा आहे ना थोडंसं मोठं जाडसर असं ठेवायचं आहे. एकदम बारीक फाईन अशी पेस्ट आपल्याला इथे करून घ्यायची आहे. चला तर मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेते. हे बघा, मिक्सरला या पद्धतीने स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे.
आता इथे स्मूथ पेस्ट कशी ओळखायची, तर हातावरती थोडीशी पेस्ट घ्यायची आहे आणि हाताला एकदम स्मूथ असं लागलं तर समजायचं की पेस्ट छान अशी स्मूथ झालेली आहे. तर याच पद्धतीने पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. इथे थोडी देखील रवाळ किंवा जाडसर ठेवायची नाहीये. जर इथे पेस्ट रवाळ किंवा जाडसर राहिली तर इडली ही खाताना थोडीशी कडक होते आणि खाताना घशामध्ये दाटल्यासारखी होते. त्यामुळे या पद्धतीनेच आपल्याला इथे पेस्ट करून घ्यायची आहे. ही एक टिप्स आपल्या रेसिपीमध्ये खूप महत्त्वपूर्ण. इथे आपल्याला इडलीचं बॅटर ठेवण्यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं आहे. जेवढं आपण मोठं भांडं घेऊ तेवढी इडलीचं बॅटर हे छान असं फर्मेट होतं. तर तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीची पेस्ट आपण इथे करून घ्यायची आहे. आता आपण इथे आणखीन 1-2 चमचे डाळ आणि तांदूळ आणि त्यामधलं पाणी घ्यायचं आहे. याचबरोबर आपण इथे पोहे भिजत घातलेले होते ते देखील अर्धे पोहे यामध्ये मी घालून घेत आहे. पोहे छान असे भिजलेले आहेत तर अर्धे पोहे आपण या बॅचमध्ये घालून घेऊया आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे. छान अशी स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, आणखी एक बॅच मी तुम्हाला इथे बारीक अशी पेस्ट करून दाखवलेली आहे. आपल्याला इथं पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. चला तर मग याच पद्धतीने राहिलेली डाळ तांदूळ मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने मी इथं पूर्ण बॅटर बारीक करून घेतलेलं. तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीचं बॅटर आपल्याला इथं इडलीसाठी हवं आहे. एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करायची आहे. ज्यावेळेस आपण पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवणार आहोत त्यावेळेस टोपाखाली एक ताट किंवा कोणतंही भांडं तुम्ही ठेवू शकता, कारण ज्यावेळेस पीठ फर्मेंट होतं त्यावेळेस ओव्हरफ्लो होण्याची शक्यता असते. आपलं पीठ इथे तयार आहे. तर नंतर यामध्ये घालायचं आहे मीठ. मिठामुळे थंडी पावसाचे दिवस असले तरी हे पीठ छान असं फर्मेंट होण्यास मदत होते. त्यामुळे मी इथे चवीनुसार लागेल तसे मीठ घालणार आहे आणि एका डायरेक्शनमध्ये 1-2 मिनटं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे हे पीठ. एकदाच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. यानंतर आपण यामध्ये मीठ घालणार नाही. त्यानुसारच जेवढं या पिठासाठी किंवा बॅटरसाठी मीठ लागतं त्यानुसार तुम्ही यामध्ये मीठ घालू शकता. हे पीठ फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर बिलकुलही खराब होत नाही. 5 ते 6 दिवस तुम्ही हे पीठ वापरू शकता. मीठ घालायचं आहे आणि 1-2 मिनिटासाठी एका डायरेक्शनमध्ये आपल्याला हे चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. हे बघा, हे चांगलं असं एकत्रित एकजीव झालेलं आहे. तर फायनली आपण याला फर्मेंट करण्यासाठी ठेवून देणार आहोत.
हे बघा, या भांड्याला झाकण ठेवायचं आहे आणि संपूर्ण पद्धतीमध्ये तीन प्रकाराने तीन पद्धतीने आपण पीठ कसं फर्मेंट करायचं ते इथे पाहणार आहोत. थंडी पावसाच्या दिवसामध्ये पीठ फर्मेंट करण्याच्या तीन पद्धती आपण इथे पाहणार. पहिली पद्धत म्हणजे घरातली अशी एखादी कोणतीही ब्लँकेट असेल जी गरम असते, उबदार असते, ती ब्लँकेट आपल्याला इथं घ्यायची आहे. तुमच्याकडे शाल किंवा स्वेटर जरी असेल तरीही, उष्ण आणि गरम एखादी शाल जरी असेल तरीही चालेल. या पद्धतीने खाली अंथरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित कव्हर होईल असं आपल्याला हे ब्लँकेट कव्हर करून घ्यायचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित ब्लँकेट कव्हर करायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. या पद्धतीने रात्रभरासाठी किंवा 7 ते 8 तासासाठी आपण हे पीठ असंच ठेवून देणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने जर पीठ फर्मेंट केलं तर अगदी 5-6 तास छान असं पीठ फर्मेंट होतं. तर झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभरासाठी हे बॅटर मी असंच ठेवून देणार आहे. पीठ फर्मेंट करण्याच्या इथे पीठ किंवा बॅटर फर्मेंट करण्याच्या इथे तीन पद्धती आपण पाहत आहोत. तर ही पहिली पद्धत आहे. या पद्धतीने मी इथे पीठ फर्मेंट करणार आहे. आणखी दुसरी पद्धत म्हणजे आपला कुकर जो असतो घरातला साधा डाळ भाताचा कुकर असतो, त्या कुकरमध्ये हे पातेलं असंच ठेवून द्यायचं आहे रात्रभरासाठी झाकण लावून. त्यामुळे देखील पीठ हे छान असं फर्मेंट होतं. आणि तिसरी पद्धत, जर तुमच्याकडे ओव्हन असेल, मायक्रो ओव्हन असेल तर त्याच्यामध्ये देखील तुम्ही रात्रभरासाठी किंवा 6 ते 7 तासासाठी हे पीठ ठेवून देऊ शकता. त्यामुळे देखील छान असं पीठ किंवा बॅटर छान असं फर्मेंट होण्यास मदत होते. ही आपली पहिली पद्धत आहे. ह्यानी देखील मस्त असं लुसलुशीत असं पीठ तयार होतं, बॅटर तयार होतं. आणि दुसरी पद्धत म्हणजे आपला जो डाळ भाताचा घरातला रेग्युलर कुकर असतो त्या कुकरमध्ये तुम्ही हे बॅटरीचं पातेलं त्यामध्ये ठेवून झाकण ठेवून एक 7 ते 8 तासासाठी ठेवून देऊ शकता. त्या पद्धतीने देखील लुसलुशीत मऊ असं पीठ हे फर्मेंट होतं. आणि तिसरी पद्धत म्हणजे तुमच्याकडे जर मायक्रोओव्हन असेल तर त्यामध्ये तुम्ही हे बॅटर किंवा हे पातेलं ठेवू शकता रात्रभरासाठी किंवा 6 ते 7 तासासाठी. आणि जर मायक्रोओव्हन नसेल तर तुम्ही एका मोठ्या भांड्यामध्ये गरम उकळतं पाणी घेऊन त्यामध्ये हे बॅटरचं पातेलं ठेवायचं. या तिन्ही पद्धती अगदी सोप्या आहेत, सहजरित्या करण्यासारख्या आहेत, पण मी आज या पद्धतीने पीठ हे फर्मेंट करण्यासाठी ठेवणार आहे. कव्हर करून घ्यायचं आहे जेणेकरून याच्या खालचं ब्लँकेट किंवा चादर हलू नये, त्यामुळे आपण हे झाकण ठेवून द्यायचं आहे वरून. किचन प्लॅटफॉर्मवरती किंवा कोणत्याही उबदार गरम जागी हे आपल्याला ठेवायचं आहे. चला तर मग आपण चेक करूया पीठ छान असं फर्मेंट झालेलं आहे का ते. तर तुम्ही ज्यावेळी आपण डाळ तांदूळ बारीक केलेलं होतं त्यावेळेस खाली हे पातेलं बॅटर तयार झालं होतं. तर तुम्ही इथे पाहू शकताय दुप्पट असं बॅटर फुललेलं आहे. तर पीठ हे छान असं फर्मेंट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता इथे. हे बघा, छान अशी जाळी देखील आलेली आहे पिठाला.
फक्त इथे आपल्याला इतकंच लक्ष ठेवायचं आहे की तुम्ही कशाही पद्धतीने पीठ फर्मेंट करा, फक्त आपण ज्या ठिकाणी हे बॅटर किंवा पीठ ठेवणार आहोत त्याची जागा ही थोडी उबदार आणि उष्ण असायला हवी. ज्यावेळेस आपण किचनमध्ये गॅसवरती किंवा शेगडीवरती स्वयंपाक करतो त्या शेगडीच्या बाजूला देखील ठेवलं तरीही पीठ छान असं फर्मेंट होतं. हे आपण ब्लँकेट साईडला काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय कशा पद्धतीने आपलं पीठ छान असं फर्मेंट झालेलं आहे. पीठ फर्मेंट करायला साधारणतः 7 ते 8 तास लागतात. तुम्ही इथे पिठाचं टेक्स्चर बघू शकता, एकदम हलकं फुलकं जाळीदार पांढरं शुभ्र असं आलेलं आहे. ऑलरेडी आपण यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता मीठ घालायचं नाही. मिठामुळे पीठ छान असं फर्मेंट झालेलं आहे. आता आपण हेच बॅटर वापरून छान अशी हलकी फुलकी जाळीदार अशी इडली बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे इडली पात्र लागणार आहे. तर इडली पात्र बघा या पद्धतीने थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर थोडं थोडं बॅटर आपण त्यामध्ये घालायचं आहे. तर या पद्धतीने मी इथं थोडं थोडं बॅटर घालत असताना खूप जास्त भरून न घालता बॅटर हे थोडंच घालायचं आहे, कारण इडली ही नंतर फुलल्यानंतर डबल होते, त्यामुळे जास्त देखील आपल्याला इथे बॅटर घालायचं नाही आहे. हे बघा अशा पद्धतीने सगळ्या इडली पात्रामध्ये आपण एक एक पळी बॅटर घालून घेतलेलं आहे. तसेच मी इडली पात्र गॅसवरती 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे बघा पाणी गरम झालेलं आहे. तर आपण हे इडली पात्र या भांड्यामध्ये ठेवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर इथे इडली पात्र नसेल तर तुम्ही कुकरमध्ये देखील एखादी जाळी ठेवून वाट्यामध्ये देखील हे बॅटर सेट करून ठेवू शकता. व्यवस्थित अशी इडली तयार होते. आता इथे झाकण लावायचं आहे आणि 10 ते आचेवर 10 ते 12 मिनिटं इडली छान वाफून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही डाळी देखील वापरू शकता किंवा शेंगदाणे जरी घातले तरीही चालेल, पण मी दोन्हीपैकी काहीही घालणार नाही आहे. अशीच मी ही चटणी बारीक करणार आहे. तर हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी किंवा पाव वाटी तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी घालू शकता आणि बारीक फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला इथे. बघा या पद्धतीने आपण इथे चटणी करून घेतलेली आहे. तर अशी चटणी आपल्याला इथे हवी आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी चटणी लागलेली होती, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे. चटणी तुम्हाला कशी लागते, घट्ट पातळ किंवा दाटसर, त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपल्या मीठ तर आपण सुरुवातीलाच घातलेलं आहे, मीठ सुरुवातीलाच घालायचं आहे, त्यामुळे मीठ हे सर्व जिन्नसामध्ये व्यवस्थित एकत्रित होतं. हवा असेल तर तुम्ही याला असंच खाऊ शकता, नसेल तर छान असा तडका देखील देऊ शकता. तर आज आपण इथे तडका देणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती तडका पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तर तेल छान असं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी. तर इथे मी अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, ती घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये घालणार आहोत आपण सुक्या लाल मिरच्या. तर इथे मी 2 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तर ते देखील आपण यामध्ये घालून घेणार. आपण हिंग, तर इथे मी हिंग घेतलेला आहे, ते देखील आपण 2 चिमूटभर हिंग घालायचं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. तर इथे मी 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ते देखील आपण यामध्ये घालणार आहोत. नंतर यामध्ये घालायची आहे उडदाची डाळ. तर उडदाची डाळ घातल्यामुळे चटणीला छान अशी टेस्ट येते, चवीला खमंग अशी चटणी लागते, त्यामुळे मी इथं उडदाची डाळ घातलेली आहे. हे बघा, साधारणतः मिनिटभर छान अशी कुरकुरीत फोडणी होईपर्यंत आपण हे तळून घेतलेलं आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. हे बघा, आता आपण ही गरम गरम फोडणी चटणीवरती घालायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इडलीचं भांडं खाली काढून घेतलेलं आहे. तर 10 ते 12 मिनिटंच आपण इडली हे छान अशी वाफवून घ्यायची आहे. त्याच्यावर जर तुम्ही वाफवली तर इडली ही कडक होण्याची शक्यता असते किंवा खाताना घशामध्ये दाटण्याची शक्यता असते, त्यामुळे 10 ते 12 मिनिटांसाठीच आपण इडली वाफवून घ्यायची आहे. कुकर हा किंवा इडलीचं भांडं थोडंसं थंड झाल्यानंतरच आपण त्याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि थोडी कोमट इडली झाल्यानंतर आपण ह्या इडली पात्रातून इडली काढून घेणार आहोत. हे बघा, इडली पात्र थोडंसं कोमट झालेलं आहे, तर आपण इडली काढून घेऊया. तर सुरीने किंवा चमचाने तुम्ही इथे इडली काढून घेऊ शकता. तर या पद्धतीने सहज अशी इडली हे निघली जाते. हे बघा, बघू शकताय मस्त अशी टम्मा अशी फुगलेली इडली तयार झालेली आहे. इडली तयार झालेली आहे, एकदम मऊ लुसलुशीत अशी ही इडली तयार झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही इथे. तर तुम्हाला मी इडली ही तोडून दाखवत आहे. तर मस्त अशी जाळीदार अशी इडली तयार झालेली आहे आपली. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे मस्त मऊ लुसलुशीत इडली, जाळीदार इडली कशी करायची, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहू शकताय. मस्त अशी इडली तयार झालेली आहे. याच बॅटरपासून, सेम बॅटरपासून तुम्ही डोसे किंवा आप्पे देखील याचे बनवू शकता. जर तुम्हाला याचे डोसे करायचे असेल तर या बॅटरमध्ये थोडंसं पाणी घालायला लागेल. छान असे एकाच बॅटरपासून बरेच असे पदार्थ तयार होतात. चला तर मग तुम्हीही ट्राय करा ही रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
मऊ लुसलुशीत जाळीदार इडली कशी करायची हे पाहिलेलं आहे. आज आपण केलेलं आहे मऊ लुसलुशीत इडली आणि त्याचसोबत ओल्या नारळाची चटणी. तर तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असा आज आपण एक नाश्त्याचा प्रकार पाहिलेला आहे. तर तुम्ही हे ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.